तर मित्रांनो नमस्कार, तुमचं स्वागत आहे माझ्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. आज सकाळी सकाळीच ब्लॉगला सुरुवात केली. जस्ट म्हणजे बघा, आज सगळा राडाच करून टाकला आमच्या पुष्कराजनं. सकाळी सकाळीच गड्यानं स्वागत केलंय. हमारा स्वागत तर करोगे. हे बघा, आणि आमच्या मॅडमचा पुरा अंग भरवलं होतं. मॅडमला मग टाइम नाही भेटला तर माझा ड्रेस घातला आणि बाहेर मस्त चूल पेटवली. दूध पण नव्हतं, काळा चहा बनवला, डिकॉक्शन बनवा म्हणलं नाही का, एकदम फ्रेश. ए ए ते मांजर चपाती तुझ्या हातातली घेऊन जाय तिला, तर तिला असा लोंब व्हायला खाली या ना दिली.
बाळा घे.
पुष्क भावेश हॅलो
पाळते त्याला.
हॅलो, ती चपाती उचल, ती ती चपाती उचल, ही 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 मोठी मोठी, हा इकडे ठेव.
मांजरीला टाक आता, मांजरीला टाक.
बरं टाक, त्या मनी म्यावला टाक. हे का
मग
चलता. हम्म. हम्म, हम्म. शांत बस ये.
ते पाईप तिकडे नेऊन टाका.
आज आमचा पुष्कराजला डोस द्यायचा.
बस खाली, खाली बस. चिप.
इथून दवाखाना बराच दूर आहे, पाच सहा किलोमीटर. तर पैसे नव्हते आणि मोबाईलमधला रिचार्ज पण संपलाय. तर बघू घेतो कोणा कोणतरी. नाही पुष्कराज,
लागलं.
पाणी मारायचं बी बाकी आहे, पाणी नव्हतं मारलं. खूप ग- थंडी लागायला लागली, गार वातावरण आहे, त्यामुळं थोडं ऊन पडलं की पाणी मारायलो मी. अशा याच्यामध्ये नाही मारत.
दादा बसले इथं. हे काय पुष्कराज, भावेश, कसा पडला तू? कुठं लागलं? तिथं लागलं.
गुडघ्याला लागलं.
आ, राहिलं का?
गाल कसे उलायले.
हे गारव्यामुळं गालं पण उलायलेत. हे पहा, आता घरचा व्हिडिओ कॉल यायला की रे. तर चला मित्रांनो, बाय.